कुरैशी वसीम शेख दीपक काशीनाथ गुप्त अक्षय बाबू सचिन दोंडीबा शिंदे सलाम खान अक्षय नामदेव जगताप

तर बरोबर तत्पूर्वी आपण पेपरमध्ये त्याची प्रसिद्धी दिली होती आणि वेगळे वेगळे जे युट्यू ते चालले आहेत त्याच्यामध्ये पण प्रसिद्धी दिली होती शतरच्या दिलावासाठी आर टी ओचे अधिकारी आले श्रीभूषण कचरेसाहेब नंतर सासवडचे जे सर्कल अधिकारी आहेत सुभाष कांबळे साहेब ते आलेले आहेत

दिलाव प्रक्रिये वेळे दिलावले सर्व लोकांना एकत्रित घेऊन दिलावाची लागतील किंमत आम्ही घोषित केली आहे त्याच्या पंचालवर आम्ही घोषित करतो दिलाव बोलणारे बोल बोलणार बोलणारे संपूर्ण बाबती बोलवायची आहे गाडीची स्वतंत्र दिलाव केला जाणार नाही

लिलाव बोली बोलणाऱ्याने संपूर्ण लॉटची बोली एकत्रित बोलवायची आहे एका गाडीची स्वतंत्र लिलाव केला जाणार नाही हे स्पष्ट सांगतो लिलाव बोली बोलल्यानंतर ज्या रकमेवर तीन वार पोटाने होईल ही लिलावाची अंतिम रक्कम असेल त्या बोली पुढे बोली बोलता त्या पुढे बोली बोलता येणार नाही जो कोणी सर्वात जास्त बोली बोलील बोलेल त्या सदर लिलाव देण्यात येईल व त्यांची अनामत रक्कम सदर रकमेत जमा करून उर्वरित रक्कम तासाच्या आत मुद्देमाल कारकून जमा करायचे आहे त्याबाबत रीत सर शासकीय जीएन पावती देण्यात येईल सदर व्यक्तीने जर रक्कम एका तासाच्या आत जमा केली नाही तर दोन नंबरची बोली बोलणाऱ्यास सदरचा लिलाव दिला जाईल याची नोंद घ्यावी लिलाव प्रक्रियेचा संपूर्ण पंचनामा करण्यात येईल लिलावा लिलाव घेणाऱ्या व्यक्तीस पंचनामा मान्य तहसीलदार यांच्या आदेशाची झेरॉक्स प्रत लागलीच दिली जाईल लिलाव बोली बोलताना जर कोणी जास्त बोली बोलत असेल तर इतर लोकांनी त्यास कोणत्याही प्रकारची आडवणूक अथवा दमबाजी करण्याची नाही लिलाव घेणाऱ्या व्यक्ती हे ने लिलावातील कोणतेही वाहन पुन्हा रोडवर चालणार नाही ना याची खबरदारी घ्यायची आहे एखादे वाहन रोडवर चालताना आढळून आल्यास त्यास लिलाव घेणाऱ्या व्यक्तीवर जबाबदार राहील लिलाव घेणारे व्यक्तीने लिलाव संपल्यानंतर लिलावतील सर्व वाहने आमच्या समक्ष तोडून ती स्क्रॅप करून त्यावर रोलर फिरवून तात्काळ आपल्या ताब्यात घेऊन बाहेर घेऊन जायचं आहे शासकीय त्या ठिकाणी वाहन आहे लिलाव घेणाऱ्या व्यक्तीचे व लिलाव प्रक्रियेचे सर्व कागदपत्र वरिष्ठ कार्यालयात पाठवले जातील लिलाव प्रक्रियेला लागणारी कागदपत्र स्क्रॅप लायसन्स शॉपॅक लायसन्स जीएसटी नंबर आधार कार्ड व ज्यांची नावं लायसन्स असेल लिलावात भाग घेता येईल पेपरची पूर्तता सर्वांकडे हा सर्वांना सांगतोय मी स्क्रॅप लायसन्स शॉपॅक लायसन्स जीएसटी नंबर आधार कार्ड व त्यांचे नावे लायसन्स असेल तर त्या त्यांनाच त्या लिलावात सहभाग घेता येईल ही महत्वाची सूचना आहे मला लिलावा प्रक्रियेत छान तर पार, पार, पार पडेल याची सर्वांनी दक्षता घ्यावी जर कोणी लिलाव प्रक्रियेवेळी गडबड गोंधळ केल्यास त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सतरा वीस वाजता लिलावाची प्रक्रिया चालू होतो को। ज्यांना कोणा बोली लावली असेल त्यांनी सांगा नव्वद वाहनं आहेत आहे रुपये रुपये तीन लाख दहा हजार सातशे रुपये

तीन लाख सोला तीन लाख सत्रह तीन लाख अठारह तीन लाख एक कोनी तीन लाख बीस हजार एक लाख बीस हजार पांच तीन एक तीन लाख एकवीस हजार पाचशे तीन लाख बावीस हजार पाचशे तीन लाख तेवीस हजार तीन लाख तेवीस हजार पाचशे तीन चोवीस तीन लाख चोवीस पुरे पुर तीन लाख पंचवीस हजार तीन लाख सव्वीस हजार तीन लाख सव्वीस हजार पाचशे तीन लाख सत्तावीस हजार

नमस्कार मी ऋषिकेश अंतिकारी पोलिस निरीक्षक सासवट पोलिस आज रोजी सासवट पोलिसांमध्ये सासवट पोलिसांच्या वाहन होती नव्वद वाहन किंमत आहे हो हो। ला। दे तीन लाख दहा हजार सातशे रुपये जे आर टूने आम्हाला इव्हॅल्यूट करून दिले होते त्याचा आज रोजी सायंकाळी पाच ते पाचवीस या दरम्यान दोन पंचा समक्ष व महसूल व आरटीओ अधिकारी यांच्या उपस्थितीत लिहिला करण्यात आला सदरवेळी जी इव्हॅल्युटची रक्कम होती तीन लाख दहा हजार सातशे याची पहिली मुली आपण हे सांगितली त्याप्रमाणे तीन लाख अठ्ठावीस हजारला जो Bila dah ada kotak pendek, kita kata dia Tunggu dia berpilau lagi Bila dah ada kotak